नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, पुसेगावच्या सेवागिरी हिंदकेसरी मैदानामध्ये आहोत आणि या मैदानामध्ये आज आपल्याला एक नवीन हिंदकेसरी चेहरा मिळालेला आहे, तो म्हणजे जालनाकरांचा देवा आणि त्याच्या जोडीला त्यांचा घरचा साज होता चांद. देवा आणि चांद हे आजच्या या मैदानामध्ये हिंदकेसरींच्या गुलालाचे मानकरी झालेले आहेत. फायनल साठी दोघेही आहेत. मित्रांनो, आपल्या बरोबर देवा आणि चांदची संपूर्ण टीम आहे. दादा नमस्कार.
दा नमस्कार.
आपलं नाव काय?
आयुष विजय बापू तळेकर विंग.
बर, आणि
इकडे इकडे.
अं, देवा आणि चांद, तुमचं पहिल्यांदाच हा हिंदकेसरीचा गुलाल घेतायत ना?
हा, हिंद केसरीचा आज पहिलाच गुलाल आहे.
पहिलाच गुलाल आहे.
मोठ्या मैदानात पहिलाच गुलाल आहे.
मोठ्याच मैदानात पहिला गुलाल.
पहिला गुलाल मोठ्याच मैदानात.
पुस- ते पण पुसेगाव सेवागिरी महाराजांची कृपा आहे आपल्यावर.
साहजिकच आहे, सेवागिरींचा भरपूर मोठा आशीर्वाद तुम्हाला मिळालेला आहे.
आणि कुणाच्या बी नशिबात पडत नाही, आपल्या नशिबात पडले सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आणि ते वाया जाणार नाही का.
कसं काय तुम्ही जालन्यावरून एवढ्या लांबचं नियोजन केलं?
कसं आहे विषय, आपला बैल आपल्या घरीच राहतो बैल तिकडं जालन्यावनी त्यांचा बी हा बैल आपल्याकडेच एक पहिला सेवा म्हणून, आणि हा दुसरा देवा आहे.
बर. हा.
हे देवा बी आपल्याच वाट्या उतरला. आज दोन चार मैदान फायनलला बी राहिला आणि नंतर आता परत अं, परत तिकडे गेला होता बैल जालन्याला, दोन चार दिवस बैलाच्या पायाला लागलो होतो.
बर.
परत मग बैल आला इकडं आणि आम्हाला बी पावती बी उशिराच निघाली. शेवटून दुसऱ्या गटातच ग- पावती निघाली, अठ्ठावन्न मध्ये पावती निघाली, अठ्ठ्याण्णव मध्ये. आणि कसं आहे, बैल अं, एकदम आज उजाडता आला, पहिरं बी आज तास होणार येत नाही पुढं.
देवाचे याच्या अगोदरचे निकाल काय काय आहेत?
आणि काल अं, पैसे स्टेशनला चार नंबर केला.
बर.
आणि प्रत्येक मैदानात बैल गुलालाच राहतो, म्हणजे अं, गट काढतो, सेमीला कुठं बैल पुरत नाही, हे नाही ती नाही, असं चालतं. ती एक बैल पुरला आपल्याला, एक अं, गाडी चांगली पळली, तो कुठला वडकीतला काय बरं सर्जा म्हणून एक बैल आहे, तो एक चांगला बैल पळत होता. ही गाडी आपली दोन ते तीन मैदाना गट काढ होती, सेमीला कुठं तरी अडचण येत होती थोडीफार.
बर, देवा कोणत्या खांदी पळतोय?
कड दोन्ही खांदी पब्लिक. आणि काय आलं, हा, वडकीच्या मैदानात एवढ्या मोठ्या मैदानात बी घरची गाडी फायनलला राहिली, देवा आणि सर्जा.
म्हणजे चारही खांदी फिट आहे तो. आणि त्याच्या जोडीला सर्जा.
सेमीला बॅडलं का आला आमचं, कडला लागली गाडी आणि बैल सुटला नाही थोडा नॉर्मल, नाही तर तिथं बी गाडी आपली त्या बी म- पुसेगावच्या मैदानात गुलाबात राहत होते.
गुलालातच राहत होते. बर, आता आज हे जे मैदान पार पडले, काय सांगचाल या मैदानाबद्दल?
हे लय मोठं मैदान आहे आणि आम्ही मोठ्या मैदानात फायनलला राहिलो, हेच आमचं हे आहे, चांगलं हिंद केसरी झाला आज आमचा देवा. आम्ही खाली गेलो, आम्हाला आज ड्रायव्हर आहे ना, ड्रायव्हरांचा एक तर फोन लागाना. आमचा काय ड्रायव्हर असतो अक्कू ड्रायव्हर, परत ते छोटा ड्रायव्हर असतो अं, ऋषी ड्रायव्हर कुळकजाई असतो, आणि आपला कुठला दिव्यातला शुभम ड्रायव्हर एक असतो. जे असे दोन चार ड्रायव्हर असतात ना आम्हाला. कुठलं आ- आ- अण्णा ड्रायव्हर येवत आज काय अचानकच त्याला बोलावलं, डायरेक्ट त्यांनी बी गाडी जीव तोडून आणली आज अण्णांनी बी, आणि गाडी फायनलला पात्र केली.
आज ड्रायव्हर कोण बसेल गाडीला?
आणि आमचे मित्र आहेत पिंटू, या की शेट, हा या की शेट, या हा या.
एकच मिनिट. अं, ना- नाव काय यांचं?
ते आमचं फोनवर कोण राहुल शेवाळे आहेत.
बर.
हे आमचं ना फोनचं फोनवरच कॉन्टॅक्ट चाललं होतं. देवाची गाडी कशी काय मध्ये बैल अं, प- स- दहा पंधरा दिवस ह्यांच्या गो- गोट्या उतरला होता. आपल्या गोट्या बैल अं, सर्जाच्या गोट्या उतरला होता राहुल शेवाळ्यांच्या. आणि ह्यांनी बी बैल तिथं बी बैलाने असं एकदा बी गाठ्याला मार खाल्ला नाही, सेमीलाच मार खात होते. आणि हे बी आपले म्हणजे घरातले संबंध यांचे बी. आणि यांनी बी आपलं तिथं बी पंधरा दिवस बैल राहिला आणि चार पाच मैदान गटपास झाला. घरच्या गाडी बी आम्ही गट काढले.
बर
वासरे पहिल्याच मैदानात आणलं होतं, पहिल्याच मैदानात गट काढला. सेमीला थोडं नॉर्मल टाकाटाकीत मार खाल्ला.
दादा, काय सांगचाल, आज देवा आणि चांद पहिल्यांदाच पुसेगावच्या मैदानात आले आणि पुसेगावच्या हिंदकेसरीच्या गुलालाचे मानकरी होत आहेत.
आज ही जी जोडी पळाली त्या जोडीला कुणीही ग्राह्य धरलं नव्हतं.
हा.
अशी ही जोडी म्हणजे कोणाच्याही मनी त्यांनी नसता गेली, इतकी खूप छान सुंदर पळाली आणि ती फायनल साठी प्रा- पात्र झाली. त्याच्यात इतका आनंद आहे आम्हाला किंवा आनंद आम्ही असं तुम्हाला हे
सांगू शकत नाही.
बर
सांगू शकत नाही. हा आनंद आहे तो पण सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने तो मिळालेला आनंद आम्हाला.
बर, देवाच्या जोडीला आता जो चांद पळाला त्या चांद बद्दल काय सांगचाल?
चांद, हा चांद बी एक नंबर आहे.
छान पण एक ब-
ते काय झालं, आ, यांनी गाडी आणली होती अं, गांधेलीला. गांधेलीला गट काढला पण वाईट नॉर्मल तासात गाडी लॉबी झाली.
फॉल झाले
नाही तर पब्लिकनी हा पब्लिकनी होता सात नंबर तासा, तिथं बी एक नंबरच गाडी पळाली होती. पण इकडे पहिल्यांदाच गाडी पळाली, चांद बी एक नंबर पळाला नाही बी. दोन्ही बैल एक सारखी पळाली. ड्रायव्हर बी चांगला भेटला आपल्याला.
आणि हे आमच्या जालना जिल्ह्यातले वखारी गावचे दोन्ही बुलंद आवाज आहे. आमच्या गावातला हा सगळ्यात जुना बैल, म्हणजे सगळ्यात जुना बैल आहे. मालकांनी एवढा सांभाळून ठेवला की खूप छान पळतो म्हणून लहानपणापासून सांभाळलेला आहे.
लहान
आणखी विक्रीचा काही विषय नावच काढलेला नाहीये.
आदत वयात पण
लहानपणापासून नंबर करतो.
लहानपणापासून सांभाळलेला आहे.
बर, देवाला आता तुम्ही कोणकोणत्या प्रकारामध्ये पळवताय?
मालकाचं नाव
शंकरपटात
सगळं शंकरपटात पळवतो, बिनजोड, त्याच्यामध्ये सा- तीन फेऱ्यामध्ये,
शंकरपट, बिनजोड आणि चार तीन.
चकडी घाटाला पण पळलाय
हा छ-
हा, चकडी घाटाला पण पळवतो.
आणि आता तीन फेऱ्याला सुद्धा.
तीन फेऱ्याला सुद्धा.
बर, आता आज देवानं तुमचं तुमचं म्हणजे बऱ्यापैकी स्वप्न पूर्ण केले सेवागिरींचा गुलाल,
हो, पूर्ण पूर्ण स्वप्न आज आजचं पूर्ण स्वप्न पूर्ण झालं आमचं पुसेगावचं मैदान.
कारण सगळ्यात मोठं
आमची इच्छाच होती बघायची आणि ते पूर्ण झालेलं आहे आज.
मानाचं मैदान आहे आणि आणि असंही सांगितलं जातं की या मैदानाचा गुलाल ज्या बैलांच्या अंगावर पडतो ते कायम गुलालात राहतात.
मानाचं मैदान आहे पुन्हा. हा, कायम गुलालात राहते. हा.
हो, दोन मिनिट थांबव, दोन मिनिट. हे रे, हे तुषार ड्रायव्हर म्हणून आहेत.
बर.
यांनी बी सहकार्य केलं. यांनी गट पास केला गाडीने त्यांची एका. आणि आम्हाला बी ड्रायव्हर नव्हता.
हा.
पण दिशेने दुसऱ्या ड्रायव्हरांचं बी आज जामर असल्यामुळे फोन लागत नव्हतं. मी तुषारला आणलं, गाडी हाणायला लागते आज. पण ती अण्णा बी आपला होता, अण्णा बसला होता. तुषार म्हणला जाऊ दे, अण्णाला आणू दे गाडी. त्यांनी बी हाणली आणि तुषार ड्रायव्हर बी आपला आला होता. बैल त्याने गाठाला सोडला. सेमीला त्याला गाडी होती सा- सातव्या सेमीत, त्यामुळे काही टेन्शन नाही.
बर.
ते बी चांगला ड्रायव्हर आहे, एक नंबर टॉपचा ड्रायव्हर आहे. नाशिक गोड्या बैलातला ड्रायव्हर आहे.
काय सांगचाल देवा आणि चांदच्या जोडीबद्दल?
नाही, गाडी चांगली पळते बघा. गाडी म्हणजे आता ही पहिल्यांदाच आम्हाला गाडी म्हणजे हे भेटली, कारण की बाकी आम्ही या बा- आमच्या भागात अजून गाडी नाही आली. ती बघू आता, मग नाशिकला उतरू आम्ही, गोड्या बैलात उतरू. बैल बैल चांगला पळतोय गोड्या बैलामध्ये.
बर.
आता सध्या आमची गाडी पळत होती आज बकासूरच्या घाटात, बकासूरच्या घाटामध्ये गाडी लागली आपली.
आता आज
बकासूरच्या शेजारी गाडी लागली पक्षांनी भावशीची गाडी.
हा,
सध्या आपली गाडी मुंबईला गाडी पळते, बिंजोडला मुंबईला सचिन शेठच्या नावाने, सचिन कराडच्या नावाने.
हो का, हे आपले देवाचे बारगे छोटे मालक आहेत, यांची बी मुलाखत
बर. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार दादा, मंगेश राठोड.
काय सांगचाल आज सेवागिरींचा हिंदकेसरीचा गुलाल तुमच्या घरी आलेला आहे
आम्हाला खूप आनंद झाला. वाटत नव्हतं की बैल इतक्या मोठ्या मैदानात, कारण पण एक इच्छा होती की बैल शंभर टक्के जाणार फायनलला, आणि आज तो गेला आणि आमचं स्वप्न
लागलंय बैलाला.
आणि तुमचं
पूर्ण केलं.
त्या दिवशी धावणी कुठे नव्हती
सगळं स्वप्न पूर्ण झालंय. हिंदकेसरीचा गुलाल तुमच्या दावणीला आलेला आहे.
हा
तुमच्या घरचा ह्या पहिलाच गुलाल ना हिंदकेसरी मानाचा, आणि तो सुद्धा पुसेगावचं जे भारतातलं मानाचं आणि पहिलं ना मा- मानांकित असं हिंदकेसरी मैदान आहे.
हा पहिलाच गोल, तो पण मोठ्या मैदानात, पहिल्या मैदानात. हा
आ, एवढे सगळे चाहते आलेत तुमचे आणि तुमच्या बरोबर तुमचे सहकारी सुद्धा भरपूर आलेत, काय सांगचाल त्यांच्या बरोबर?
हा नाही, सहकार्य तर खूप केलं सगळ्यांनीच, तर मनापासून धन्यवाद आहे सगळ्यांना आणि आभार मानतो चांगला.
बर, देवा सुट्टीला कसा आहे हो?
एक नंबर आहे सुट्टीला.
शांत आहे का रागीट आहे?
शा- नाही, शांत आहे, शांत आहे,
शांत आहे. आणि तळातलं स्पीड वगैरे त्याचं छान आहे, शेवटपर्यंत कंटिन्यू पळतो.
चा- छान आहे,
आता दादा या भागात कसं आहे, आपल्याकडे आदतची पण मैदानं भरपूर होतात, देवा आदतला घेऊन पळायला कसा आहे?
कंटिन्यू पळतो. हा बरोबर, एक नंबर आहे. आदतला दोनदा गट पास केले त्याने, फक्त एकदा सेमीला मार खाल्ला.
बर, आता हिंदकेसरीचा गुलाल पडलाय, बऱ्याच चाहत्यांना तुमच्या देवावर जर पायरा करायचा असेल तर तुम्ही तुमचा नंबर सांगू शकता का, जेणेकरून ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील?
हा हा सांगू शकतो शंभर टक्के.
सांगा ना.
Seven four nine eight three three one four double two.
चालेल, धन्यवाद दादा आणि शुभेच्छा तुम्हाला देवा आणि चांदच्या जोडीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्ते. धीरज सुभाष खोळे.
बरं, आज आपला चांद इथं पुसेगावच्या मैदानामध्ये हिंदकेसरीचा मानकरी झालेला आहे, काय सांगचाल, काय आनंद आहे?
आनंद आहे, खूप आम- आनंद आहे.
चांदचं हे पहिलंच हिंदकेसरीचं किताब ना, कसं काय मग, काय असं एकदमच पहिल्यांदाच या मैदानात आला आणि पहिल्याच मैदानात तुम्हाला?
प- पहिलंच पहिलंच पहिलंच. त्याची गॅरंटी आहे, मला खात्री आहे तीन फेऱ्या पळू शकतो. बैल जालन्याहून आला, एक चारशे साडेचारशे किलोमीटर रनिंग करून बैल आला.
हा
बैलाला विश्रांती पण नाही मिळाली, पण आम्हाला त्याचा त्याच्यावर ठाम विश्वास आहे.
बरोबर आहे, एवढ्या लांबचा प्रवास करून आला, विश्रांती कमी होती आणि
हा, एवढ्या लांब प्रवास करून आला, हा विश्रांती कमी होती.
सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे वासरू अजून दोन दात.
दोन बर दोन जाती
दोन दात आहे. हा, दुसरं वासरू आहे.
चालेल. आणि कोणत्या खांदी या?
दोन्ही दोन्ही हा, पब्लिक.
दोन्ही खांदी पब्लिकने भेट आहे, म्हणजे जसा देव आहे तसा आहे, त्यामुळे गाडी कुठे लागली असती तरी ती
हा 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 काय काय अडचण नाही, पब्लिकला लागली तरी अडचण नाही.
बर, एकाच गावची बैल आहे ती.
एका जालना जालना वाकर.
बर, आणि कसं काय यांचं घरी नियोजन कशा पद्धतीने लावता तुम्ही?
एकदम साधी आणि एकदम गरीब माणसं आहेत, गरीब गरीब घरातले कुटुंबातली माणसं आहेत.
बर
त्यांनी हातावर बैल सांभाळलेला आहे.
बर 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 हा मालक
हे अध्यक्ष आहेत.
हा बैलाचा मालक आहे संतोष राठोड.
बर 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 दादा काय सांगचाल, हिंदकेसरीचा गुलाल तुम्हाला मिळालेला आहे.
आणि ते
माणसांचे आयुष्य जातात, पुसेगावचा गुलाल मिळत नाही, तुम्हाला पहिल्याच मैदानामध्ये मिळालाय.
माझं पूर्ण आयुष्याचं स्वप्न पूर्ण झालं. आज माझं स्वप्न पूर्ण केलं माझ्या चांदनं.
आणि मालकाचा वाढदिवस आहे आज.
अरे वा,
माझं नशीब, गरीबाच्या नशिबी गुलाल मिळाला.
अभिनंदन आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
अभिमन्यू
या
माझा मेन कार्यकर्ता आहे.
जालना जिल्ह्याचे जालना जिल्ह्याचे अध्यक्ष.
जालना जिल्ह्याचे बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष. दादा आपलं नाव काय?
अभिमन्यू खैरे.
बर, काय सांगचाल, तुमच्याकडची दोन बैल आज पहिल्याच मैदानामध्ये हिंदकेसरीचे मानकरी झाले.
हो, आमच्या आमच्या गावातलीच आहे जोडी.
बर,
हा, दोन्ही भावा भावाची बैल आहे, चुलत भावाची.
कसं काय आनंद काय आहे आता?
एकदम मस्त आनंद वाटतोय आता, एकदम मोठा आनंद आहे की बा आमची मानाच्या मैदानात पुन्हा गावची जोड आणि एका गावातली दोन्ही बैल भावा भावाची जोड पळाली.
कारण भरपूर मोठं आणि मानाचं मैदान आहे हे. हा, दोन्ही बैल म्हणजे ऑलमोस्ट घरचाच पैरा तुम्ही पळवला आणि घरचा साज पळून तुम्हाला आज हिंदकेसरींचा गुलाल मिळालेला आहे.
घरचा साथ पळाला. हो, गुलाल लाग गुलाल भेटला.
एवढे सगळे चाहते तुमचे सहकारी भरपूर आलेत, सहकाऱ्यांबद्दल काय सांगचाल?
हो, सहकार्य, हे सहकार्य आम्हाला एवढं सहकार्य लाभलं त्यामुळेच आम्ही आजपर्यंत इथपर्यंत आलोय.
कारण कोणत्याही शर्यतीचा बैल मैदानात आणायला सहकाऱ्यांची भरपूर गरज असते आणि तुमच्याकडे भरपूर सहकारी अवेलेबल आहेत.
हो हो
बरं, चांद सुट्टीचं कसं आहे, म्हणजे शांत आहे का रागीट आहे?
सुट्टीला एकदम शांत आहे.
शांत आहे ना? आणि तळातलं स्पीड वगैरे
तळातूनच स्पीड आहे, जसं आपलं जा- लागतं जवळ तेवढं स्पीड तो तळातूनच घेतो शेवटपर्यंत.
तळातूनच घेतो, शेवटपर्यंत तसाच आहे. बर बर बर.
हे सुट्टी नाही का?
आता तुम्ही सुट्टीचं काम बघताय चांदचं, तुमच्या एवढा अनुभव दुसऱ्या कोणालाच नसणार.
हो.
चांद कसा आहे?
अहो चांद म्हणजे सुट्टीला एकदम एका हाता सोडण्यासारखा बैल आहे.
बर,
चला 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 चला.
एका हाता सोडायचा बैल आहे.
एका हातावरच सोडायचा.
तळात न गेला की वर गेलाच म्हणायचं, विषयच घ्यायचा ना कोणी धरायचा.
दोन जोड्या बैलाच्या बघतोय.
बर, चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.
शेजारच्यानी फक्त त्याच्यावर चालायचंच आहे.
बर बर बर,
आणि ती देवान चांदची गाडी म्हणजे विषयच घ्यायचा नाही, टॉपची गाडी.
टॉपची गाडी.
टॉपचीच गाडी. आणि आता
आता फायनलला तुम्ही फक्त ओके मध्ये नियोजन आहे बघा.
बर बर, चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला फायनल साठी.
तुम्ही या.